Hello everyone, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delight तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण पनीरपासून एक खूप छान अशी रेसिपी बघणार आहोत. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी हे 200 ग्राम पनीर घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातलेले आहे, त्यानंतर कोथिंबीर घातलेले आहे, अर्धा चमचा मिरेपूड घातलेले आहे आणि धना जिरा पावडर घातलेले आहे. त्यानंतर 1 चमचा तेल आणि चवीनुसार मीठ. तर हे सगळं साहित्य घालून झाल्यानंतर छान असं ते पनीरला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तर पनीरला खूप छान असा सगळा मसाला चोळून झालेला आहे. त्यानंतर ते आपल्याला एका पॅनमध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी एक एक पनीर त्यामध्ये ठेवून घेत आहे आणि ते आपल्याला सगळ्या बाजूने छान असं भाजून घ्यायचं आहे. तर मी एक साईड झाली की दुसरी साईड पलटी करून ती छान अशी भाजून घेत आहे. तर अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ते आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर हळूहळू आता आपल्या पनीरला कलर यायला लागलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप छान असा कलर पनीरला आलेला आहे. तर आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता हे पनीर काढून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी हे 2 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या त्याचे तुकडे टाकलेले आहेत आणि कोथिंबीर घातलेली आहे. तर हा सगळा मसाला आपल्याला छान असा तेलावर परतवून घ्यायचा आहे. तर मी तो मसाला भाजून घेतलेला आहे. तो आता आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्याची छान अशी प्युरे करून घेणार आहोत. हा खवा आहे, तर मी 2 चमचे खवा घातलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी दही घातलेलं आहे. हे जरा आंबट आहे त्यामुळे मी अर्धी वाटी वापरलेलं आहे. तुम्ही थोडं प्रमाण जास्त केलं तरी चालू शकते. तर बघू शकता तुम्ही, खूप छान अशी त्याची पेस्ट तयार झालेली आहे. तर ती मी एका वाटीमध्ये काढून घेते आणि आपल्याला त्यामध्ये आता बाकी मसाले पण मिक्स करून घ्यायचे आहेत. तर मी हे अर्धा चमचा हळद घातलेले आहे, धना जिरा पावडर घातलेली आहे अर्धा चमचा, त्यानंतर 1 चमचा मिरची पावडर घातलेली आहे, ती तिखट आणि कलर दोन्हीसाठी आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तर आपण हिरवी मिरची पण घातलेली आहे, त्यामुळे तिखट प्रमाणातच घातलेला आहे. आणि हा सगळा मसाला आपल्याला छान असा एकजीव करून घ्यायचा आहे.
तर आपला मसाला छान असा मिक्स करून झालेला आहे. त्यानंतर आता आपण फोडणीची तयारी करू. तर त्यासाठी मी पॅनमध्ये 3 चमचे तेल गरम केले, त्यामध्ये 2 तमालपत्र, 2 हिरवी वेलची आणि 3 लवंग हे घातलेलं आहे. त्यानंतर घातलेलं आहे अर्धा चमचा जिरं. तर ते छान असं तडतडलं की नंतर त्यामध्ये आपण वाटीमध्ये मिक्स केलेला मसाला घालून तो छान असा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर मसाला बऱ्यापैकी शिजलेला होता, त्यामुळे जास्त काही शिजवायची गरज नाही आहे, पण तरी आपण दही आणि नंतर मसाले घातलेले आहेत, तर ते छान असं त्याचा एक स्मेल येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर आणि 1 चमचा कसुरी मेथी कुस्करून घातलेले आहे. तर आता मी त्यावर झाकण ठेवून तो मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतवून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही सगळ्या बाजूने त्याला तेल सुटायला लागलेलं आहे. तर त्यानंतर मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपण पनीरलाही मीठ घातलेलं आहे, तर त्या प्रमाणातच मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे पाणी घातलेलं आहे थोडासा मसाला शिजण्यासाठी. तर हे पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मी अगदी ग्रेव्ही घट्टसर बनवणार आहे, तर मी काही जास्त त्यामध्ये पाणी घातलेलं नाही, तर अगदी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तर तुम्ही ते प्रमाण कमी जास्त करू शकता. छान असं मसाल्याला उकळी आली की त्यानंतर मी त्यामध्ये शॅलो फ्राय करून ठेवलेलं पनीर घातलेलं आहे आणि तेही आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर 1-2 मिनटं आपल्याला त्यावर झाकण ठेवून छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी ठीक अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि टेस्ट तर खूप अप्रतिम अशी लागते. तर नक्की एकदा ट्राय करा, अगदी साधी सिंपल रेसिपी आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. तसंच रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूयात आपण असंच आपल्या एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.